Nandu सबका बंधूवालीच आहे ती, फक्त दोन नाड्या नाहीत पुढे, नाही तर तेच करत आली असती.
आणि आता निघायची वेळ झालेली आहे. मम्मी सोडायला येते स्टेशनला, कारण आम्हाला स्टेशनला नाही जाता येत ना म्हणून. <laughs> आणि माहेरची सगळी काय म्हणतात ती बोचकी पोटल्या बांधलेल्या आहेत. भाजी घेतली आहे, पेरू घेतले आहेत, ड्रायफ्रूट घेतले आहेत, अजून काय घेतलं आहे. इथे जी दुपारी भाजी केलेली रात्री ती पण आम्ही जेवणासाठी घेऊन चाललो आहे. आणि अशा पद्धतीने निघालेलो आहोत. आता क्रिसमसच्या सुट्टीत पुन्हा येणार, तोपर्यंत बाय बाय. हो ना? चला स्टेशनला आता मम्मी सोडेल आम्हाला, तिथून घरी येईल आणि आम्ही ट्रेन पकडून back to pavilion. Bye bye. पप्पा बसले तिथे उपासनेला.
फायनली 4 तास प्रवास करून आम्ही बोईसरवरनं अंबरनाथला आलो आणि हा थोडा प्रवास खूप खूप सारा म्हणजे खूप टायरिंग होता. ॲक्च्युली मी खरंच खूप थकलो, म्हणजे नॉर्मली एवढं थकत नाही, पण झालं काय असं, आम्ही 5 वाजता बोईसरवरनं निघालो आणि अराउंड 6:30ला आम्ही विरारला पोहोचलो. आणि त्या विरार म्हणजे विरारला एवढं पॉप्युलेशन वाढलंय भाई, म्हणजे हाईट्स हाईट्स. 1 नंबर प्लॅटफॉर्मला ट्रेन आली, 1-2 नंबर आहे, सॉरी, तो 2 नंबर प्लॅटफॉर्म म्हणजे बोईसरला जी कनेक्टिंग असते ना, ती जी लाईन आहे, 2 नंबर प्लॅटफॉर्म आहे. एवढी मरणाची गर्दी की आम्हाला चढायला पण मिळालं नसतं, पण कसं कसं धक्का डुक्की करून कृतिकाला मी ट्रेनमध्ये चढवलं आणि मग तिकडनं आपली वसईची जी वसई दिवा ट्रेन आहे ती पकडून आम्ही अंबरनाथ अराउंड 9 o'clockला आलो, जेवलो आणि आता थोडंसं बोललो आलोय तर थोडा ब्लॉग कंटिन्यू करू, कारण जास्त काही ब्लॉगिंग केला नव्हता. आणि जसं आम्ही बोईसरवरनं इकडे आता अंबरनाथला आलोय तर कृतिका माहेरी गेली होती, तर माहेरी गेली तर ऑब्व्हियसली काही ना काहीतरी आणणारच. तर जे आणलंय ते तुम्हाला दाखवतो. थोडंच आणलंय, जास्त काय आणलं नाही, म्हणजे <laughs> जास्त काही लुटून आणलं नाही, थोडंसंच टाईम. म्हणजे आम्ही गेलो होतो फक्त 2 दिवसासाठी. ॲक्च्युली कसं आहे ना, ते पण बिचारे एकटे असतात, तर त्यांना आमची खूप आठवण येते. तर आम्हाला काय, आम्ही सध्या आम्ही दोघंच आहे, तर आम्ही कुठे पण जाऊ, जेव्हा दोघांचे तिघं होतील तेव्हा हे असं धावपळ नाही करता येणार. तर त्याच्यासाठी आता जोपर्यंत आहे तोपर्यंत एन्जॉय करतो. नंतर मग आमच्या जेव्हा थर्ड पर्सन येईल, ते खूप लवकरच येईल, <laughs> त्याच्यानंतर आमची म्हणजे हे असं फिरणं फिरणं थोडं कमी होत जाईल. तर मी तुम्हाला आता मग बाय the way मी हा व्हिडिओ बघितला की नाही, हा कृतिकाच्या लहानपणीचा फोटो अल्बम आहे.
नक्कीच कमेंट करून सांगा आम्हाला.
तर आता शरदनी जसं सांगितलं तुम्हाला, तर खूप वेळ आम्हाला म्हणजे 5 ते 9 वाजेपर्यंत असे 4-4.5 तास मस्त आम्ही प्रवास करून आलेलो आहोत. आणि आता मी सगळ्या पिशव्या रिकामी केलेल्या आहेत रात्रीच, कारण जे फ्रीजमध्ये ठेवायचं ते फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी बाहेर काढलं. तर आता मी दाखवते एक एक. पहिलं तर हे घेतलेलं आहे आम्ही, <laughs> पेरू घेतलेले आहेत.
हिरवा हिरवा पेरू, हे गावठी आहेत
हा गावठी पेरू आहे ते.
दाखव. हे कितीला मिळालं?
म्हणजे हे मला आहे ना 50ला 4 मिळाले, 5 म्हणजे पुढे पुढे ना 5 पण होते एका काकींकडे, पण मी ह्यांच्याकडून घेतले. ह्या काकी अशा एकट्याच फक्त पेरू घेऊन बसलेल्या, तर मग मी त्यांना बोलली एक टाका म्हणून, पण त्या म्हणाल्या नाही मी 100ला विकले 5 असं बोलल्या. मग मला पण असं झालं राहू देत, पण ठीक आहे.
पण ठीक आहे, ठीक आहे.
घेतलं 50ला 5, 4 घेतले हे 50 रुपयाला.
आणि माझ्या मनाने बोईसर फेमस, पालघर बोईसर चिकूसाठी फेमस आहे ना, पण आता चिकूचा सीझन असेल ना?
चिकूसाठी पालघर बोईसर का फेमस आहे, कारण डहाणूला घोलवडला चिकू जास्त मिळतात, त्याच्यामुळे बोईसरला आपल्या चिकू जास्त मिळतात.
ओके. पहिले तर चिकूची बाग होती ना सगळी तुमच्या बोईसरमध्ये,
हो, चिकूची बाग होती पहिलेच बोईसरला, म्हणजे जिथे यशवंत सृष्टी आहे ती चिकूची बाग म्हणून प्रसिद्ध होती पूर्ण.
मग आता ती नाही.
हा पूर्ण चिकूची बाग होती तिकडे, आणि आता ती नाही आहे. तर आता जे ईस्टला जी गावं आहेत आतमध्ये तिकडे असे मोठे मोठे चिकू मिळतात, आणि त्या साईडला डहाणू साईडला बोर्डी साईडला चिकू फेस्टिवल सुद्धा होतो, जो आता याच सीझनमध्ये चालू होईल डिसेंबरमध्ये.
डिसेंबरमध्ये ना? Let's see, जर आम्हाला टाइम मिळाला तर आम्ही प्रयत्न करू जायचा, कारण की दरवर्षी मी ट्राय करतो, म्हणजे असं बोलतो की जाऊ जाऊ, पण हां ॲक्च्युली थोडंसं त्याचे प्रॉब्लेम म्हणजे कसं आहे, प्लॅन तर करतो आम्ही, पण काही ना काही प्रॉब्लेम.
हो हो, पण आहे ना फ्लॉप होऊन जातं ॲक्च्युली ते, असं होतं. हा
आमचा हा पण प्लॅन आहे की आता थंडी पडली तर माथेरान सगळ्यात बेस्ट, थंडीमध्ये बेस्ट जायचं.
ॲक्च्युली जायचंय, कारण पावसात तर थोडं रिस्की होऊन जातं, बरोबर आहे शरदचं पण.
हां
तर म्हटलं की थंडीमध्ये तरी माथेरानला जायला पाहिजे.
जायलाच पाहिजे. आणि बघू आम्ही प्लॅन करू, जर आता वीकेंड एक सॅटर्डे संडे सुट्टी असेल तर नक्कीच आम्ही ट्राय करू. बाकी आपण दुसरं काय आणलं ते पण बघूया काय.
तर हे असे 50 रुपयाचे काय ते पेरू आणलेले आहेत.
पेरू आणि हे का ड्रायफ्रुट्स पण दिले?
आणि हे ड्रायफ्रुट्स म्हणजे हे मम्मीने मला दिले, म्हणजे आमच्या ज्या मॅडम आहेत मानसी मॅडम, तर त्या आता आपले व्हिडिओज बघतातच. तर मानसी मॅडम आणि दुपारे सर हे आता तुम्हाला इंट्रोडक्शन कधी झालं नाही या व्हिडिओमध्ये. ज्या वेळेस मी नेक्स्ट माझ्या व्हिजिटला जेव्हा बोईसरला जाईन तेव्हा जर त्यांच्यासोबत असेल तर नक्कीच त्यांना इंट्रोड्यूस करीन. तर त्या मी जो माझा बिझनेस करायचा आहे त्याच्यामध्ये त्या माझ्या ॲज अ क्लायंट म्हणून माझी ओळख झालेली, पण आता एवढी छान ओळख झाली त्यांची की ॲज अ म्हणजे फॅमिली रिलेशनसारख्या त्या आहेत आमच्यासाठी. तर ते आणि त्या मॅडम आणि सर घरी आलेले आणि त्यांनी एक छानशी मिठाई आणलेली अंजीरची, जी आम्ही <laughs> 2 दिवसात
अरे हो, खरंच खरंच मॅडम खूप खूप मस्त. म्हणजे मी लिटरली ती बिलकुल पण स्वीट नव्हती बिलकुल.
2 दिवसात आम्ही संपवली ती.
म्हणजे मी नॉर्मल आपण ते मावा खातो ना, तर ती खूप जास्त गोड असते, त्याच्यामुळे ते एकदम म्हणजे थोडीशी खाली तरी कंटाळतो.
हो हो,
मी लिटरली तो बॉक्स संपवलाय, म्हणजे एक पीस.
पूर्ण म्हणजे फक्त त्याच्यातली जी एक बर्फी आहे ना तीच राहिली आणि आम्ही तुम्ही आल्यापासूनचा जो पूर्ण बॉक्स आहे तो पूर्ण असं संपवून टाकला.
शिट यार, मला तो दाखवला पाहिजे होता व्हिडिओमध्ये आणि
तर thank you. Actually तो व्हिडिओ म्हणजे नाही पटकन लक्षातच नाही आलं, जेवल्यानंतर आम्ही धबाधब खायलाच सुरुवात केली.
लक्षात नाही आला माझ्या.
ते छान होतं, मस्त मस्त.
आज पण मी दुपारी खाल्ली तर माझ्या लक्षात आली की आणि तिथे एकदम तोंडात टाकले मेल्ट होत होती, म्हणजे मी
म्हणजे ती बर्फीचं कसं सांगते मी तुम्हाला, त्याची जी स्वीटनेस आहे ना तो साखरेचा स्वीटनेस नव्हता लागत, तो जो अंजीरचा स्वीटनेस आहे ते अंजीर लागत होतं त्याच्यामध्ये, तर म्हणजे छान होतं ते.
स्वीट असतो.
आणि हे ड्रायफ्रुट्स आणले होते, तर ड्रायफ्रुट्स आता मम्मीने, तुम्ही म्हणाल की आई वडिलांना ठेवायचं तर तू सगळंच घेऊन आली, तर असं बिलकुल पण नाहीये, कारण मम्मी पप्पांना एवढी म्हणजे एवढी जबरदस्ती करावी लागते लिटरली, पण त्यांना हे ड्रायफ्रुट्स ते नाही खात दोघं जण, त्याच्यामुळे
ठेवा, हा नाही खात. त्याच्यामध्ये मला अंजीर दिसला एक, तो आता मी खाणार आहे.
अंजीर कुठे आहे याच्यात? ते जर्दाळू आहे, ह्याला जर्दाळू म्हणतात.
नाही तो काय बोलतो तुला, सॉरी मला दाखव.
एक मिनिट दाखवते मी तुम्हाला, दाखव ना असं म्हणजे मला बॅक कॅमेरा.
जर्दाळू म्हणजे काय असतो, म्हणजे काय असतं इंग्लिशमध्ये
जर्दाळूला इंग्लिशमध्ये काय म्हणतात मला नाही माहिती, कुठलं तरी फ्रूट म्हणतात असं, म्हणजे
काय बोलतात, प्लीज कमेंट करा. आणि तुमची कुठली, एक मिनिट, ते सगळ्यांना माहिती फ्रूट म्हणतात, पण कोणाला माहिती असेल इंग्लिशमध्ये तर हां तर नक्कीच सांगा.
इकडे असं दाखवा. हे बघा, ह्याला ना इंग्लिशमध्ये म्हणजे मराठीत तर जर्दाळू म्हणतात, मलाही माहिती आहे चांगलंच, पण ह्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात ते सांगू शकता तुम्ही.
मला कसं दाखवू, कसं खाता त्याला, असं डायरेक्ट चावून खायचं, आतमध्ये बी, ओके ओके ओके, बी असते त्याच्यामध्ये.
बी एमध्ये, हां बी एमध्ये
ठीक आहे ठीक आहे. काय काय दाखव, पिस्ता बदाम, थोडा एक पिस्ता खातो मी.
पिस्ता, बदाम, मनुका, काजू आणि जर्दाळू.
वा वा, thank you.
तर thank you Mansi madam. तर आणि आता हे शरदचे आणि माझी फेवरेट भाजी जी आम्ही हमेशा म्हणजे नेहमीच करतो, आणि ती म्हणजे मेथी.
छोटी मेथी कितीला मिळाली तुला?
येस, छोटी मेथी, पण बारीक मेथी असून सुद्धा ह्याची पानं बघा, ही गावठी मेथी आहे
नाही मी किती मिळाली, म्हणजे किती पीस येते?
आणि ही मला 10 रुपयाला मिळाली.
10 रुपयाला किती?
10 रुपयाला नाही, सॉरी 20 रुपयाला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आहेत.
म्हणजे 2 रुपयाला एक.
11 रुपये. हां,
पण ही ॲक्च्युली ना खायला खूप टेस्टी लागते.
खूप छान लागते ही. आणि त्यांनी असं सांगितलं की धुवून म्हणजे थोडं पाणी लावून धुवून आणलेले आहेत. तर अशा कोवळी कोवळी मस्त भाजी खायला मस्त वाटते.
वा. आणि इथे बघा गावठी
आणि ही गावठी कोथिंबीर, वाव. आणि ह्याचा सुगंध आहे ना, तुम्हाला आता सुगंध व्हिडिओत नाही दाखवू शकत आम्ही, पण <laughs> आम्ही घेऊ शकतो.
स्मेल पण एकदम भारी.
तर ही गावठी कोथिंबीर अशी साफ करून घेतलेली आहे मी, म्हणजे साफच केली आणि ठेवली आहे.
तर आता थोडंच आणलं, ॲक्च्युली थोडंच आणलं.
थोडंच आणलं, जास्त काय आणलं नाही.
मी सांगते तुम्हाला खरं म्हणजे मला यावेळेस येताना मी शरदला पण म्हणाली होती की आज मी जाऊन मला बुधवारसाठी मच्छी आणायची होती इकडे बनवायला, पण तो थोडा टाईम नाही मिळाला, माझा टाईम मॅनेज नाही झाला, कारण मला ना 2-3 कामं होती. तर ती काय कामं होती ती तर मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करेनच, पण त्याच्यामुळे मला मिळालं नाही जायला. तर आता सध्या तर हीच शॉपिंग केली.
आणि हा जो व्ह्यू आहे तो माझ्या बॅल्कनीमधनं आहे आणि रात्रीची वेळ आहे आणि एवढी अतिशय भारी थंडी वाजते. बघ हे खाली दिसतंय, एवढं जोरजोरात हलतंय ना. थांबा, हे बघा पानं पण कशी हलतायत बघा. ही गवती चाय आली पण ही थोडं वरचं सुकलंय, पण म्हणजे मूळ पकडलंय त्यांनी. I hope ही येईल जरा भरली तर म्हणजे उपयोगाला येईल माझ्या जरा. आणि यार बरं म्हणजे 2 दिवस झाडांना पाणीच नाही टाकलं मी. आणि हो आता हे आता रात्रीचं मी दाखवतो तुम्हाला. हे ना मी खजूरची 3-4 बिया टाकल्या होत्या. तर हे बी ते खजूरचं झाड आहे की कसलं झाड आहे मला पण नाही माहिती, कोणाला माहिती असेल तर सांगा. गवतासारखं आहे थोडंसं लांब लचक. आणि ही आपली गवती चाय इथे मी कृतिकाने दाखवलं होतं जसं तुम्हाला, ह्याच्यामध्ये मी ते मोसंबीचं हे टाकलेले बी टाकलेले, तर ते एक मोसंबीचं झाड आलं आहे. आणि हा छोटासा आपला एक गुलाब आहे. आणि यार आता फ्लॅशमध्ये दिसणार नाही पण भारी एकदम क्लायमेट झाला थंड थंड. तर याच नोटवरती हा छोटासा व्लॉग विथ माय छोटीशी बायको मी हा इथे संपवतोय, कारण तिला आली आहे झोप आणि खरं तर मला पण आली झोप. उद्या सगळे काम करायचं आहे. आणि
आणि माझा असा हात पोचतो याच्या खांद्यावरती.
तो तिने जबरदस्ती पाय खाली टेकवले दाखवलं ना चड्डीवरती, ती चड्डी बनियनवरती. सॉरी म्हणजे ती बरमोडा गर्ल आहे ना, तिला समीर जसे बरमोडा गर्ल मध्ये म्हणून मी तिला चड्डी बोलतो.
बरमोडा
आणि चड्डी गँगची ती सूत्रधार पण आहे म्हणजे. तर तिला आणि मस्करीमध्ये चड्डी बोलतो असं. ती मोठा मोठा भरतो. हे तुम्ही शक्ती कपूरचा म्हणजे कुठला पिक्चर होता गोविंदावरा तो
बरमोडाच घालते मी, उगाचच तो बोलतो चड्डी गँग,
नाही, मग त्याच्यामध्ये तो डायरेक्ट नंदू सबका बंधू, तर तिला मी असं नाही नंदू सबका बंधू तीच आहे, नंदू सबका बंधूवालीच आहे ती, फक्त दोन नाड्यालाच पुढे नाही तर तेच करत आली असती.
नंदूच बोलतो तो मला.
चला याच नोटवरती हा छोटासा म्हणजे असंच केलेला व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
आणि हो हो हां, जाता जाता प्लीज एक कमेंट करा, आम्हाला खूप आवडतं तुम्ही कमेंट करता आणि खूप खूप मस्त वाटतंय.
Thank you, thank you, खरंच छान वाटतं.
चला बाय बाय.